नमस्कार मंडळींनो, GR माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली जी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तिचा सॅम्पल अर्ज जो आहे तो आज मी कसा भरायचा ते सांगणार आहे. यामध्ये काय काय घटक आवश्यक आहेत आणि तुम्हाला फॉर्म भरायला जाताना काय काय घेऊन जावं लागणार आहे याची तुम्हाला कल्पना यावरून येऊ शकते. तर बघा, हा फॉर्म भरताना सगळ्यात आधी आपल्याला महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, लग्नापूर्वीचं आणि लग्नानंतरचं हे दोन्ही नावं इथे टाकायची. यानंतर संबंधित महिलेचा जन्मदिनांक टाकायचा आहे आणि अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. यानंतर आपल्याला जन्माचं ठिकाण टाकायचं आहे, त्यामध्ये जिल्हा, गाव, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका आणि पिनकोड ही माहिती इथे भरायची आहे. पुढे आपल्याला संबंधित महिलेचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक टाकायचा आहे आणि शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय असल्यास होय किंवा नाही हे खरं खरं माहिती द्यायची, कारण आपली माहिती सगळा डेटाबेस जो आहे तो सरकारकडे अवेलेबल असतोच. त्यामुळे खोटी माहिती जर दिली तर कदाचित लाभाला मुकावं लागू शकतं. जी काय माहिती आहे ती खरी खरी द्यायची. वैवाहिक स्थिती, विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार. आता आपल्याला माहिती आहे यामध्ये नवीन बदल घेत झाला आहे, त्यानुसार अविवाहित महिलासुद्धा ॲड झालेल्या आहेत. त्यामुळे आता अविवाहित महिलासुद्धा एका घरातल्या एका अविवाहित महिलेला सुद्धा लाभ मिळू शकतो, तर त्या देखील हा फॉर्म भरू शकतात आणि हा ऑप्शन त्यांनाही मिळू शकतो. अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या महिलेला अर्ज करायचा आहे तिला स्वतःच्या नावाने बँक अकाउंट असणं खूप गरजेचं आहे आणि त्या अकाउंटचे डिटेल्स इथे द्यायचे आहे. आपण घरातल्या दुसऱ्या व्यक्तीच्या बँक अकाउंटवर हे पैसे घेऊ शकत नाही, स्वतःचं बँक अकाउंट त्यासाठी पाहिजे. तर त्यामध्ये बँकेचं पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code ही माहिती आपल्याला भरायची. IFSC code माहिती नसल्यास आपल्याला बँकेच्या पासबुकवर मिळून जातो किंवा ऑनलाईन आपण जर टाकलं की या या जिल्ह्यातली ही ही ब्रांच, त्याचा IFSC code काय आहे तर तो आपल्याला मिळून जातो. पुढे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे की नाही हे सांगायचं आहे. आणि नारी शक्ती प्रकार यामध्ये आपल्याला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला. आता नारी शक्ती प्रकार म्हणजे काय, आपण कोणत्या प्रकारे किंवा कोणत्या माध्यमामार्फत हा फॉर्म भरत आहोत ते फॉर्म भरण्याचं माध्यम सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही जर अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून हा फॉर्म भरत असाल तर नारी शक्ती प्रकार अंगणवाडी सेविका येतो, अन्यथा यापैकी जे पण कोणतं माध्यम असेल ते आपण निवडू शकता. सेतू सुविधामधून फॉर्म भरत असाल तर सेतू सुविधा तुम्ही निवडू शकता. हे कशासाठी, तर सरकारलाही म्हणजे डेटाबेस तयार राहतो की आपल्या योजनांची पोहोच सगळ्यात जास्त कोणामार्फत होते, तर ते एक डेटाबेस असावं म्हणून हा कॉलम आहे. बाकी जो अर्जदार आहे त्याच्या दृष्टीने याचं काही तितकंसं महत्त्व नाही. तुम्ही ज्याच्या थ्रू फॉर्म भरलाय त्याला इथे टिक करायचं आहे. पुढे खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती अपलोड करण्यात यावीत, म्हणजे सर्व कागदपत्र यातली लागणार आहेत, नंतर कोणताही ऑप्शनल नाही.
आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. आता याला जे 4 ऑप्शन दिले होते ते आपण बघितलेले आहेत. जर एखाद्या महिलेचं अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्या जागी तिला कोणते कोणते प्रमाणपत्र देता येऊ शकतात, तर 15 वर्षापूर्वीचा शाळेचा दाखला देता येऊ शकतो किंवा अजून जे 3 आहेत ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जे एक लेक्चर किंवा शॉर्ट्स अपलोड केलेलं आहे त्यामध्ये ते चेंजेस सांगितलेले आहेत आणि डोमिसाईलला कोणते 4 ऑप्शन सरकारने दिलेले आहेत ते सांगितले आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असलं तरीसुद्धा चालू शकतं. उत्पन्न प्रमाणपत्र पण कंपल्सरी नाही, हे सुद्धा नवीन बदलांमध्ये सांगितलेलं आहे. अर्जदाराचे हमीपत्र लागतं आहे, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो लागतो. तर बघा, हे क्रमांक 2 आणि क्रमांक 3 यांना ऑप्शनमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघून त्याप्रमाणे अर्ज भरू शकता. आता इथे काय सांगितले आपल्याला, तर अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला फॉर्म जमा करायचे आणि हे अर्जदाराचे हमीपत्र हे इथेच दिलेले आहे आपल्याला, हेच आपल्याला तिथे जोडायचे. तर यामध्ये काय काय करायचं बघा, आपले उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी याची हमी द्यायची, कोणताही सदस्य आयकरदाता नाही याची हमी द्यायची, यानंतर कोणीही सरकारी नोकरीमध्ये नाही याची हमी द्यायची, मग ती कंत्राटी असो कायम असो, पण सरकारी नोकरीत जर कोणी असेल तर हा फॉर्म भरता येणार नाही. यानंतर दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही हे सांगायचे, घरामध्ये कोणीही आमदार खासदार नाही किंवा माजी आमदार खासदार नाही हे सांगायचे आणि घरातला कोणीही सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत हे आपल्याला हमी द्यायची. तसेच कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा शेतजमीन नाही. आता हा जुना फॉर्म आहे, ही अट काढून टाकण्यात आलेली आहे, त्यामुळे 5 एकरपेक्षा जास्त जरी तुमच्याकडे जमीन असली तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. नवीन पद्धतीच्या फॉर्ममध्ये हे तुमच्याकडून लिहून घेणार नाहीत, त्यामुळे याची काही काळजी करू नका. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहने नोंदणीकृत नाहीत, तर अशा पद्धतीने आपल्याला ही हमी द्यायची आहे आणि मग त्यानंतर ही सहमती द्यायची आहे KYCसाठी, इथे सही करायची आहे आणि इथे नोट काय दिली एकदा बघून घ्या. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे, बाकी कशासाठी नाही. आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. आणि जेव्हा तुम्ही पूर्ण फॉर्म भरता तेव्हा तुम्हाला जिथे फॉर्म भरला आहे तिथून ही पावती जी आहे ती फाडून देण्यात येईल आणि इथे अर्ज स्वीकारणाऱ्याची सही जी आहे, म्हणजे तुम्ही ज्यांना अर्ज दिलेला आहे त्यांची सही इथे असणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला फॉर्म ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज यशस्वी पद्धतीने दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक डॅश डॅश आहे. इथे नोंदणी क्रमांक फक्त असेल आणि ही आहे अर्जाची पावती. तर अशा पद्धतीने अत्यंत सोपा फॉर्म आहे भरायला, काही अवघड नाही, काही किचकट नाही किंवा खूप जास्त डॉक्युमेंट्स द्यायचे असं नाही. आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जो दुसरा व्हिडिओ आहे ज्यामध्ये क्रमांक 2 आणि क्रमांक 3 यांच्यासाठीचे ऑप्शन टाकलेले आहेत तो व्हिडिओ मी टाकते, तो एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की डोमिसाईलला कोणते कोणते ऑप्शन सरकारने दिलेला असेल. तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. अशा सरकारी योजनांच्या आणि वेगवेगळ्या GRच्या नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. Thank you.